काय झालं? जवात पाऊस चालू झालाय.
मम्मा, त्याला इकडे बघ काय व्हायला लागलं.
हा हा, पाऊस चालू झालाय बा, कुठं फिरायला जायचं सुद्धा अवघड झालंय.
मामी, चाकू मागितलाय.
भरपूर पाऊस झाला होता आणि इकडे बघा नारळाच्या झाडाकडे बघितलं तर वरून असं इतकं छान पावसाचं पाणी पडत होतं. थोड्या वेळासाठी मला असं वाटलं की जणू काय मी कोकणातच आहे म्हणून. तर बघा तुम्हाला पण वाटतंय ना तसं?
मोत्या मोत्या काय झाले? कुठे फिरून आला एवढं? हवा जामून घेऊन आले तर खायला. भाऊजन कामाला लावलं व्हिडिओ अपलोडला.
झाला घ्याव थोडा राहिला.
थोडा राहिला, तीन टक्के राहिला.
बाई कसलं भारी दिसताय हो. खा बाई. पप्पांना दिला.
आणि इथं ना सृष्टीवहिनीच्या मम्मीने जामून पाठवून दिले होते, तर ते सृष्टीवहिनीने मला खायला आणून दिले इथं बाहेर.
हा बाय.
माहेरून निघाले आजोळी, ह्याचा डिटेल ब्लॉग अपलोड केलेला आहे, तर नक्की पहा. बाय.